ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा नोव्हेंबरच्या महा एपिसोड भाग दोनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे अर्जुनने सायलीसाठी पिंक कलरची साडी घेतलेली असते. साडीचं सिलेक्शन झालेलं असतं आणि सायलीने तीच साडी घातलेली असते. आणि त्यानंतर अर्जुनला एक ड्रेस खूप आवडतो आणि अर्जुन तो ड्रेस घेऊन सायलीच्या इकडे येतो. तो ड्रेस घेऊन सायलीच्या इथे आल्यावरती तो सायलीला सांगायला लागतो, हा बघा हा ड्रेस. यावरती सायली म्हणते, सर मी अशा प्रकारचे ड्रेस कुठे घालते? यावरती अर्जुन म्हणतो, आत्तापर्यंत तुम्ही अशा प्रकारचे ड्रेस कदाचित घातले नसतील, पण आत्ता आत्ता मी सांगतोय ना तुम्हाला, तुम्ही हा ड्रेस घाला. यावर सायली हट्टाला पेटते, नाही सर मी असा हा ड्रेस नाही घालू शकत. यावरती अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं, मी तुम्हाला म्हणतोय ना. यावरती अर्जुन एक डील करतो. अर्जुन सायलीला सांगायला लागतो, ठीक आहे तुम्ही एक काम करा, तुम्हाला मगाशी जो शर्ट आवडला होता बघा तो शर्ट घ्यायला मी तयार आहे, तो शर्ट मी घेतो, पण एका अटीवरती, तुम्ही हा ड्रेस ट्राय करून पाहायचा आणि मी तो शर्ट ट्राय करून पाहणार, चालेल? आता अर्जुनने अर्जुनने तो शर्ट घ्यावा अशी सायलीची खूप इच्छा असते, तिला तो शर्ट खूप आवडलेला असतो आणि त्यामुळे सायली आता या गोष्टीसाठी तयार होते आणि दोघंही चेंजिंग रूममध्ये जातात. अर्जुन त्याचं शर्ट घेऊन आणि सायली त्याचा ड्रेस घेऊन. आता सायली ड्रेस पाहत असते, अर्जुन त्याचं शर्ट पाहत असतो आणि त्याच वेळेला अर्जुनच्या मनामध्ये एक गोष्ट येते. अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला बघून बोलायला लागतो की सायली, या सगळ्यामध्ये मी न जे दुकानदार म्हटलंय ते कधीच होऊ देणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझं प्रेम तुमच्यावरती व्यक्त तर करणारच आहे, माझं प्रेम मी तुमच्यासमोर व्यक्त करणार आणि या सगळ्यामध्ये आपल्या प्रेमाला कितीही वर्ष झाली ना, आपलं प्रेम कितीही वर्ष जुनं झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमच्यावरती प्रेम करत राहणारच. आपलं प्रेम कधीही जुनं होणार नाहीये. त्या दुकानदाराचं म्हणणं मी कधी खरंच होऊ देणार नाहीये आणि तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट सांगून तुम्हाला या घरामध्येच मी थांबवणार आहे. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्या मनातली गोष्ट आता सायलीला सांगण्यासाठी उत्सुक असतो. तोपर्यंत सायलीसुद्धा मनात विचार करत असते, सर खरंच आता एकदा मधुभाऊ आलेत, मी माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे अख्ख्या घरामध्ये प्रतिमाला शोधून होतं, पण प्रतिमा कुठेच दिसत नाही. मग रविराज थोडेसे पॅनिक होतात, कुठे गेली असेल प्रतिमा, कुठे गेली असेल प्रतिमा, म्हणून रविराजांना खूपच टेन्शन आलेलं असतं आणि प्रतिमाला शोधण्यासाठी सगळेजण इकडे तिकडे धावतात. सुमन सांगायला लागते, पण वहिनी असं न न सांगता कधी जातच नाहीत, मला तर खूप टेन्शन आले आणि त्यांना तर इकडचे रस्ते किंवा इकडचं काहीच माहिती नाहीये, मग त्या अशा का आल्या असतील? यावरती प्रिया म्हणते, बरं झालं ही अर्ध्या डोक्याची बाई अशी तडक निघून गेली ते म्हणजे होईल काय, या सगळ्यामध्ये कुठेतरी गाडीखाली येऊन चिरडून गेली ना तर माझं काम सोपं होईल. असं म्हणत प्रिया आता स्वतःशीच विचार करत असते की ही प्रतिमा परत यायलाच नको, असं काही तिच्या मनामधले भाव असतात.
तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतिमाला फोन घेऊन द्यायला पाहिजे. यावरती सुमन म्हणते, हो आपण ना प्रतिमा वहिनींना एक फोन घेऊन देऊया, म्हणजे त्या कुठेही याच्या पुढे गेल्या ना तरीसुद्धा आपल्याला त्या कुठे आहेत याची अपडेट घेता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, मी माझे इन्स्पेक्टर मित्र आहेत त्यांना कॉल करतो, म्हणजे चोवीस तासात कंप्लेंट तर नाही नोंदवत आहेत, पण तरीसुद्धा मी कॉल करून त्यांना बोलून ठेवतो की या सगळ्यामध्ये प्रतिमा नाही आहे. पण हे सगळं करण्याच्या आधी किंवा फोन लावण्याच्या आधीच प्रतिमा तिकडे येते. प्रतिमा आल्यावरती रविराज म्हणतात, काय प्रतिमा, अगं कुठे होतीस तू, आम्हाला किती तुझी चिंता वाटत होती. यावरती प्रतिमा सांगायला लागते, मी ना मी सुभेदारांच्या घरात गेले होते. आता रविराजांना खूपच आश्चर्य वाटतं. रविराज म्हणतात, सुभेदारांच्या घरामध्ये आणि ते कशासाठी? यावरती प्रतिमा आता मात्र इकडे तिकडे पाहायला लागते आणि ती सांगते, दिवाळीच्या दिवशी तुमचे दोघांचे असे उतरलेले चेहरे मी नाही पाहू शकत, यासाठी मी पूर्णाईला विनंती करायला गेले होते. असं म्हटल्यावर ती प्रियाचा चेहरा मात्र चांगलाच खुलतो. प्रतिमा सांगायला लागते, हो मी पूर्णाईंना विनंती करायला गेले होते की तुम्ही जी काही तन्वीला शिक्षा दिलेली आहे ती शिक्षा तुम्ही रद्द करा आणि या सगळ्यामध्ये तन्वीला तुम्ही स्वीकारा, तन्वीला त्या घरामध्ये येण्याची परवानगी द्या. असं म्हणत प्रतिमा आपल्या मनात जे काही आहे ते सगळं आता सांगते आणि प्रिया भलतीच खुश होते. आणि त्यावरती प्रिया म्हणते, मग पूर्णाई काय म्हटली? त्यावरती प्रतिमा म्हणते, काय म्हणणार, पूर्णाईने परवानगी दिलेली आहे, तू त्या घरात जाऊ शकतेस, त्या घरातल्या लोकांना भेटू शकतेस, तुझ्यावरती टाकलेलं बंधन त्यांनी काढलंय. आता इकडे प्रियाला इतका आनंद होतो आणि प्रिया विचार करते, खरंच या अर्ध्या डोक्याच्या बाईने माझं काय काम केलंय, म्हणजे ही कुठच्या माझ्या कामाची निघेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, पण कमालच झाली हिची, हिने तर चक्क माझंच काम करून टाकलं, म्हणजे हिला बोलायचं तरी काय. असं म्हणत इकडे आता प्रिया खूपच खुश होते आणि आई आई तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत आणि खरंच पूर्णाईने मला या सगळ्यामध्ये परवानगी दिले का? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, हो तुला पूर्णाईने त्या घरात येण्याची परवानगी दिली. धावत पळत जाऊन आता प्रिया थोड्या वेळापूर्वी ही बाई गाडीखाली आली तर बरं होईल असा विचार करणारी प्रिया आता लगेच जाऊन मिठी मारायला लागते. आई आई तू किती चांगली आहेस, बाबा बघितलं का, आईने त्या घरात जाऊन माझ्यासाठी पूर्णाईशी बोलली आणि मला जे काही बंधन घातलं होतं ते काढून आणलं, खरंच आई खूप ग्रेट आहे. यावर ते रविराज म्हणतात, तन्वी पण मला हे काही आवडलेलं नाही आहे, तुझ्यासाठी काय किंवा कोणासाठी काय, प्रतिमाने कुठेही जाऊन कुणासमोर हात जोडलेले मला अजिबात आवडणार नाहीये. प्रतिमा हे सगळं का करायला गेलीस तू? असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये प्रतिमाला जाब विचारायला लागतात. प्रतिमा म्हणते, माझ्यासाठी तुमच्या दोघांचं सुख, तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरती दिवाळीच्या दिवशी असलेला आनंद हा जास्त महत्त्वाचा आहे. यापेक्षा माझ्यासाठी दुसरं कोणतं ते सुख? तन्वी, तू खुश आहेस ना? यावरती प्रिया म्हणते, हो आई, आणि तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत. मी खरंच खरंच खूप खूप खुश आहे आई. Thank you thank you thank you so much. अशी नाटकी प्रिया नाटकं करत असते. थोड्याच वेळापूर्वी ही बाई अशी झाली तर बरी, ही बाई तशी झाली तर बरी असा विचार करणारी प्रिया इकडे आता आभार मानत तिचे आता स्तुतीसुमनं गात असते. तो आणि इकडे आता रविराजांना मात्र हे काही आवडत नाही. रविराजांना आवडत नाही की आपल्यासाठी प्रतिमाने कुठेतरी जाऊन हात जोडावे ही गोष्ट. पण प्रिया खूप खुश होते आणि ती मनातल्या मनात विचार करायला लागते, तुला माहीत नाहीये अर्ध्या डोक्याच्या बाई, तू माझं किती मोठं काम केलंयस ते. या सगळ्यामध्ये तू जे काही केलेस ना त्यामुळे सुभेदारांच्या घरामध्ये जाण्याची जी काही मला परवानगी मिळाली या सगळ्यामुळे आता मात्र तुला मी बघ काय करते ते. या सगळ्यांचे तीन तेरा वाजवते. म्हणजे प्रियाला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं नाही, तिला या सगळ्यामध्ये त्या संधीला बरोबर अर्जुन आणि सायलीच्या विरोधात वापरायचं असतं. इकडे आता सायली घरी येते. सायली घरी आल्यावर ती किचनमधली आवराआवर करत असते. तोपर्यंत तिकडे आता अजूनही सायली जेवलेली नसते. मग कल्पना येते आणि काय ग सायली, तू अजूनही जेवलेली नाहीयेस का? आणि विमल कुठे आहे? यावरती सायली म्हणते, आई विमलताई सगळं काम करून करून इतक्या दमल्या होत्या ना, मग मी त्यांना चांगलं दटावलंय आणि त्यांच्या रो- खोलीत आरामाला पाठवले. यावरती कल्पना म्हणते, अगं पण तू कधी आराम करणार? यावरती अर्जुन म्हणतो, ते काय दटा दटा, ते दटावायला लागेल यांना. यावरती आता इकडे विमलला ज्याप्रमाणे तुम्ही दटावलत ना तसं मी तुम्हाला दटावणार आहे. यावरती कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, आज काय तुझा मूड वेगळाच दिसतोय, आज बायकोला दटावायचं आणि ऑल. यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मग काय, या सगळ्यांची काळजी घेतात, सगळ्यांना हे कर ते कर सांगतात, पण स्वतःची काळजी घेण्याची ज्या वेळेला वेळ येते ना तेव्हा या कधीच स्वतःची काळजी घेत नाहीत. असं म्हणत अर्जुन आता एक प्लेट घेतो आणि स- इकडे आता कल्पना आणि सायली एकमेकींकडे पाहत बसतात. नक्की अर्जुनच्या मनात तरी काय आहे, नक्की अर्जुनचं चाललंय तरी काय, हे दोघींना काही कळत नसतं. अर्जुन आता प्लेट घेतो, प्लेटमध्ये सायलीसाठी सगळं आता जेवण वाढून घेतो आणि या इकडे तुम्ही अशा ऐकणारच नाही ना असं म्हणत सायलीचा हात धरतो आणि तिला डायनिंग टेबलवरती बसायला आणतो आणि म्हणतो, घ्या लवकर खाऊन घ्या बरं. यावरती आता स्वतः अर्जुन भरवतोय आणि ते पण इकडे आता समोर कल्पना आहे. सायलीला जरा ऑकवर्डच वाटतं. सायली म्हणते, सर अहो असं काय करताय, याची काही गरज नाहीये. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, गरज नाही कशी, याची गरज आहे, खाऊन घ्या बरं तुम्ही. असं म्हणत अर्जुन आता सायलीला भरवायला लागतो. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे एकटक पाहत असतात आणि आता अर्जुन म्हणतो, कसं आहे, माझ्या हातून खाल्लेत तर दोन घास तुम्हाला जास्त जातील ना, असं म्हणत अर्जुन सायलीला एक एक घास भरवायला लागतो. तोपर्यंत आता तिकडे मधुभाऊ आणि आता कुसुम आलेली असते. कुसुम आणि मधुभाऊ दोघं जण हे पाहत असतात आणि अर्जुनचं सायलीवरचं प्रेम बघून इकडे आता मधुभाऊंना खूप भारी वाटत असतं. पण कुसुम मात्र उदास असते, कारण तिला या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलचं सगळं सत्य माहिती असतं. हे दोघं जण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये अडकलेत, हे दोघं जण एकमेकांना खरे नवरा बायको नाही आहेत हे कुसुमला माहिती असल्यामुळे तिला हे सगळ्याचा आनंद घेता येत नसतो. मधुभाऊ म्हणतात, बघितलंस ना कुसुम, आपले जावई बापू आपल्या सायलीवरती किती प्रेम करतायत. म्हणजे खरं सांगायचं तर असा नवरा मिळणं हे भाग्याचंच नाही का? असं म्हणत असताना इकडे आता रविराज सांगत असतो, कसं आहे, नवऱ्याच्या हातून या सगळ्यामध्ये काही खाण्यापेक्षा मला तर असं वाटतंय की या सगळ्यामध्ये नवऱ्याच्या हातून खाण्यापेक्षा वडिलांच्या हातून दोन घास खाल्ले ना तर नक्कीच जास्त जातात. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, खरंच अर्जुन म्हणजे ना तू म्हणतोयस ते खरं आहे हं सायली, खरंच आहे, या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी दोन घास भरवले तर नक्कीच जास्त जातील. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे मधुभाऊ येतात आणि सायलीला छानपैकी जेवण भरवायला लागतात. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मधुभाऊ मधुभाऊ अहो किती दिवसांनी तुम्ही सायलीला भरवत आहात? यावरती मधुभाऊ म्हणतात, झाली साधारण दीड वर्ष झाली, पण आत्ता ना या सगळ्याचा हिशोबच नको, मला या सगळ्याचा हिशोबच नको वाटतोय. सायलीला मी भरवू शकतोय ना, यापेक्षा दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे ती? असं म्हणत आता इकडे मधुभाऊ सायलीला भरवत असतात. अर्जुन आणि सायली दोघंजण छानपैकी हे क्षण एन्जॉय करत असतात. आणि आता मधुभाऊ सांगतात, तुम्हाला सांगू का, लहानपणीचा एक किस्सा आहे साऊबाळाचा. म्हणजे ना लहानपणी मी साऊबाळाला भरवायचो, कधी ती हाताने खायची. त्यावेळेला एकदा वरण भात आणि आता भाजी होती, पण साऊबाळाला त्याच्यामध्ये असलेली टोमॅटोच्या ज्या छोट्या छोट्या फोडी असतात ना त्या अजिबातच आवडायच्या नाही. आणि मग ह्या टोमॅटोच्या फोडी ती काय करायची, काढून टाकायची. त्या टोमॅटोच्या फोडी काढून बाजूला ठेवायची. मग मी पाहिलं हे बरेच दिवस तिचं चालू होतं. मग त्यानंतर मी आता या सगळ्यामध्ये युक्ती केली. मी तिला सांगितलं की हे बघ, या सगळ्यात तू जर का टोमॅटो सकट भाजी नाही ना खाल्लीस तर तुला उद्यापासून फक्त वरण भात खायला मिळेल. आणि मग काय, मला कधीच वाटलं नाही ते घडलं. यावरती अर्जुन आता पुढे काय घडलं हे ऐकायला खूप उत्सुक असतो. काय झालं मधुभाऊ? यावरती मधुभाऊ म्हणतात, काही नाही. मग दुसऱ्या दिवशी साई साऊबाळा रुसून बसली. यावरती अर्जुन म्हणतो, मग मग काय झालं? यावरती मधुभाऊ म्हणायला लागतात की साऊबाळा रुसून बसली आणि त्यानंतर ती कुठेतरी गायबच झाली. असं म्हटल्यावर ती आता अर्जुनची उत्सुकता शिगेला पोचते. मधुभाऊ कुठे सायली गायब झाली होती? यावरती मधुभाऊ म्हणतात, तेच तर, आम्ही सगळेजण खूप घाबरलो. साऊबाळा कुठे गेली, साऊबाळा कुठे गेली, आम्हाला काही कळेच नाही, आम्हाला खूप आश्चर्याचा धक्काच बसला. असं म्हणत मधुभाऊ आपली स्टोरी सांगत असतात आणि या स्टोरीमध्ये पुढे काय झालं, पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी अर्जुन खूपच उत्सुक असतो. तोपर्यंत मधुभाऊ पुढची गोष्ट सांगत असतात. त्याच वेळेला कट्टू आपल्याला एक वेगळा सीन दाखवला जातो. इकडे आता सायलीला म्हणजे आता साक्षीला फासावरती लटकवण्यात येत असतं. साक्षीला फासावर लटकवण्यात असतं आणि ती सांगत असते, वाचवा वाचवा अण्णा मला वाचवा. आणि आता साक्षी चांगलीच घाबरलेली असते. ती आता अण्णा वाचवा अण्णा वाचवा असं मोठ्या मोठ्याने ओरडत असते. तोपर्यंत तिकडे आता महिपत येतो. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा मला वाचवा ना, मला सोडून तुम्ही कुठे चाललेले आहात? यावरती महिपत तिला सांगायला लागतो, हे बघ काहीही होणार नाही आहे, जोपर्यंत तुझा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुला काहीही होणार नाही. असं म्हणत महिपत तिला आता समजून सांगत असतो. पण महिपत तिची काहीही मदत न करता तिकडून निघून जातो. आता हे सगळं साक्षीचं खूप भयानक स्वप्न असतं आणि अण्णा अण्णा मला वाचवा अण्णा मला वाचवा असं ती ओरडत असते. तोपर्यंत इन्स्पेक्टर आता इकडे महिपतला घेऊन पळून जातो. तोपर्यंत साक्षी आता झोपेतनं उठते. अण्णा अण्णा असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते, पण आजूबाजूला कोणीच नाही आणि हे भयंकर स्वप्न होतं. पण हे स्वप्न कधीही सत्यामध्ये उतरू शकतं हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे डोक्याला हात लावून ती मोठ्या मोठ्याने रडत असते. तिचा आवाज ऐकून महिपत तिकडे येतो आणि काय झालं यावरती आता इकडे साक्षी म्हणते, अण्णा मला ना मला फासावर नाही लटकायचं आहे, मला खूप भीती वाटते, अण्णा तुम्ही काहीतरी करा. यावर महिपत म्हणतो, टेन्शन घेऊ नकोस, एकतर तुला काही होणार नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका खुनासाठी कुणी फासावर नाही लटकवत. या सगळ्यामध्ये फार फार तर फार फार तर उमरकैद म्हणजेच आता शिक्षा होऊ शकते, मग जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, इतका काही विचार करत बसू नको. असं म्हणत महिपत आता इकडे साक्षीला समजवत असतो आणि साक्षीला कळतच नाही अण्णा आपल्याला खरंच वाचवणार आहेत की जन्मठेपेच्या शिक्षेवरती पाठवणार आहेत. ती थोडीशी कन्फ्यूजच होते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊंची स्टोरी अर्धवट असते. इकडे कल्पना म्हणते, काय झालं मग, साऊबाळा कुठे जाऊन लपली होती तुमची? यावरती मधुभाऊ सांगतात, काय सांगू, आम्ही सगळेच घाबरलो, कारण साऊबाळा अशी कधी रागवणाऱ्यातली नाही आहे, अशी कधी चिडून फुरंगटून बसणाऱ्यातली नव्हती, पण अचानकपणे ती कुठे गेली आम्ही घाबरलो ना. मी, विमल, आम्ही सगळे, कुसुम, आम्ही सगळे शोधायला लागलो, कुठे गेली कुठे गेली साऊबाळ. यावरती अर्जुन म्हणतो, कुठे गेलो जा बसला होतात तुम्ही? यावरती मधुभाऊ म्हणतात, आम्ही तिला शोधलं, एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसली होती ती आणि त्यावरती आम्ही तिला शोधल्यावरती धावत येऊन साऊबाळांनी मला मिठी मारली. असं म्हटल्यावरती मग मात्र मधुभाऊ सांगायला लागतात, हो, आणि धावत येऊन मिठी मारून काय बोलली माहिती आहे का?
त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही माझ्यावरती प्रेम नाही का करत? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो, सेम हेच वाक्य बोलली की मधुभाऊ तुम्ही माझ्यावरती प्रेम नाही का करत आणि तुम्ही माझ्यावरती रागवताय का? आणि त्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणायला लागतात, मी तिला सांगितलं नाही गं साऊबाळा, या सगळ्यामध्ये मी तुझ्यावरती कधीच रागवत नाही. त्यावरती सायली सांगायला लागते, हो, आणि मी मधुभाऊंना म्हटलं होतं की तुम्ही मला कधीच सोडून जाऊ नका, हवे तर नुसत्या टॉमॅटोची मी भाजी खाईन. असं म्हणत दोघांच्यामधलं त्यावेळचं सुद्धा प्रेम मधुभाऊ सांगत असतात आणि आता मधुभाऊ आणि सायली यांच्यामधलं बॉन्डिंग आता इकडे दिसत असतं. सायली सांगत असते, हो, खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मधुभाऊ मला सोडून जाण्याची भीती मला तेव्हापासूनच होती आणि त्यानंतर जेव्हा मधुभाऊ जेलमध्ये गेले ना तेव्हापासून माझ्या मनाने ही धास्ती अधिकच घेतली. पण लग्न झालं आणि अर्जुन सरांनी या सगळ्यामध्ये मला खूप खूप आधार दिला आणि तिथपासून माझी ही भीती कमी झाली आणि आज तर अर्जुन सरांनी त्यांचं वचन पूर्ण करून मधुभाऊंना इकडे सोडवून आणले. त्यांचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहे. असं म्हणत सायली आता मधुभाऊंचं कौतुक करताना, अर्जुनचं कौतुक करताना थकत नसते. हे सगळं चालू असतं आणि दोघं एकमेकांकडे पाहत असतात. त्यावरती कल्पना सांगत असते, हो, आमचा अर्जुन सायलीसाठी काहीही करायला तयार असतो बरं का. त्या दोघांचं एकमेकांवरती खूप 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 प्रेम आहे आणि आमची सायलीसुद्धा अर्जुनसाठी सगळं काही करते. असं म्हणत कल्पना आता त्या दोघांना या सगळ्यामध्ये खूप त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे असं सांगते. पण इकडे दोघांच्या मनामध्ये मात्र की आता मधुभाऊ आलेले आहेत, आता आपल्या मनातलं प्रेम व्यक्त करण्याची वेळ झालेली आहे असा विचार असतो. इकडे आता अर्जुन विचार करतो, नाही, मधुभाऊ आलेत, सायलीने मधुभाऊंच्या सोबत हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेण्याआधीच मला माझ्या मनातली गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवायलाच पाहिजे, काहीही झालं तरी मला हे करायलाच पाहिजे. आणि सायली पण मनात तोच विचार करते की मधुभाऊ आलेत, आता या सगळ्यामध्ये माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगून त्यांच्या मनात जे काही आहे ते आता मला विचारायला पाहिजे. असं म्हणत दोघंजणं आता मनामध्ये जे आहे ते सांगण्याचा विचार करतात. आता अर्जुन इकडे बाहेर येतो. अर्जुन बाहेर येतो आणि तो विचार करतो की खरं सांगायचं तर लवकरात लवकर मी माझ्या मनात काय चाललंय हे सायलीला सांगून आमच्यामधलं जे नातं आहे ते आता प्रामाणिकपणे किंवा खरं नातं मला करायचं पाहिजे. मी त्यांचा खोटा नवरा किंवा कॉन्ट्रॅक्टचा नवरा हे नातं आता मला संपवायचं आहे आणि मी त्यांचा खरा नवरा होणार हे नातं आता मला पुढे न्यायचं आहे. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगत असते, हे बघ सायली, तू उगाच या मृगजळामध्ये अडकत चाललेली आहेस. आता तुझं या घरातलं ॲक्च्युली काम झालेलं आहे, म्हणजे अर्जुन सरांनी मधुभाऊंना सोडवलंय आणि आता ते जामिनावरती तर सुटलेत, पण यापुढे ते निर्दोषसुद्धा सुटतील. त्यामुळे तू या घरामध्ये जे काही कामासाठी आलीस ते काम झालंय. यावरती सायली म्हणते, हो कुसुमताई, ते काम झालंय, पण मी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले आहे आणि मला अर्जुन सरांना हे सगळं सांगायलाच पाहिजे. त्यावरती आता इकडे कुसुम म्हणायला लागते, हो सायली, मला माहिती आहे तू अर्जुन सरांच्या प्रेमात आहेस, तुला हे सगळं सांगायला पाहिजे, पण त्यांच्या मनात काय आहे हे पण तुला पहिले जाणून घ्यायला पाहिजे. सायली सांगते, तेच, मी जोपर्यंत माझ्या मनातली गोष्ट त्यांना सांगत नाही तोपर्यंत त्यांच्या मनात काय आहे मला कसं समजणार? तोपर्यंत अर्जुन विचार करतो, नाही, आता खूप झालं, आता या सगळ्या नात्याला एक नव्याने अर्थ देण्याची वेळ आलेली आहे. मधुभाऊंची सुटका झालेली आहे. आता खऱ्या अर्थाने ज्या गोष्टीची मी वाट पाहत होतो ती गोष्ट पूर्ण झालेली आहे आणि ती गोष्ट पूर्ण झाल्यामुळे आता आता या सगळ्यामध्ये मी थांबू शकत नाही आहे. अजूनही मी वाट पाहू शकत नाही, अजूनही मी ताणू शकत नाही. जे माझ्या मनात आहे ते सांगून सायलीच्या पण मनात तेच असेल तर आमचं नातं एका नवीन वळणावरती येईल. आम्ही दोघंजणं खरे नवरा बायको म्हणून छानपैकी एकत्र येऊ. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये खूप खुश होतो आणि तो विचार करतो, आता सायलीच्या चेहऱ्यावरती कायमचं स्माईल ठेवण्याची जबाबदारी माझी आहे आणि ही जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडणार म्हणजे पाडणारच आणि माझ्या मनातली गोष्ट सांगून सायलीच्या मनातली गोष्ट जाणून घेणार. यावरती इकडे आता कुसुम म्हणत असते, सायली अगं तू वेडेपणा तर नाही ना करत आहेस? यावर सायली म्हणते, कसला वेडेपणा? हे बघ कुसुमताई, तू या सगळ्यामध्ये मला माझ्या मनातली गोष्ट सांगण्यापासून थांबवू नाही शकत. यावरती कुसुम म्हणते, वेड लागले का? मी तुला का थांबवेन तुझ्या मनातली गोष्ट सांगण्यापासून? मीच तर तुला याच्या आधी म्हटलं होतं ना की तुझ्या मनात जे काही आहे ते तू अर्जुन सरांना सांगून टाक म्हणून. मग मी तुला या गोष्टीमध्ये का अडवेन? मला फक्त एकच भीती वाटते की जे तुझ्या मनामध्ये आहे तेच त्यांच्या मनामध्ये असेल तर ठीक आहे. सायली म्हणते, कुसुमताई आपण निगेटिव्ह विचार का करायचा? मला वाटते की जे माझ्या मनात आहे ना तेच अर्जुन सरांच्या मनात असणार आहे शंभर टक्के. यावरती कुसुम म्हणते, जसं तुझ्या मनात आहे तसंच त्यांच्या मनात असेल तरच चांगलं आहे. असं म्हणत दोघींच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि फायनली तिकडे अर्जुन एकटा, इकडे सायली कुसुमला सांगून आता आपल्या मनातली गोष्ट अर्जुनपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असते. दोन्हीकडे आग लागलेली असते, दोघांच्याही मनामध्ये सत्य सांगण्यासाठीची तडफड असते. आता मात्र एका संधीचा विचार असतो. तोपर्यंत प्रियाला माफी मिळालेली असते, त्यामुळे प्रिया आता सुभेदारांच्या घरात आलेली असते. त्यातच अर्जुन आता इकडे प्रॅक्टिस करत असतो सायलीला सांगण्याची की सायली I love you म्हणून. तोपर्यंत प्रिया तिकडे येते आणि ती विचार करते की मला माहिती आहे तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे अर्जुन, तुझं तुमचं एकमेकांवरती प्रेम नाही आहे. पण इकडे अर्जुन मात्र सायलीला प्रपोज करण्याची प्रॅक्टिस करत असतो. I love you Sayali म्हणत असतो आणि तोपर्यंत प्रिया विचार करते, नाही नाही, म्हणजे ह्याचं खरं प्रेम आहे नाही, आता हे खरं प्रेम मला खोट्यात बदलायला पाहिजे असा प्रिया विचार करते. म्हणजे अर्जुनचं जे खरं प्रेम आहे, तो जे प्रकारे खरं प्रेम व्यक्त करणार आहे ते सुद्धा खोटं ठरवण्यासाठी प्रिया आता काही नवाई प्रयत्न करणार असते. पण या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीच्या प्रेमाची सच्चाई ही अर्जुन सायलीपर्यंत पोहोचवणार असतो. पण तरीसुद्धा प्रिया आता या सगळ्यामध्ये काय नाटकं करणार, कशा पद्धतीने अर्जुनचं प्रेम खोटं ठरवणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.